निवडणूक लागलेली आहे, आपल्याला माहितच आहे, वीस तारखेला मतदान आहे. तर या निवडणुकीमध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची सत्ता येणार अशा प्रकारची परिस्थिती आज आहे. कारण मतदारांच्या मनामध्ये महायुती सरकारच्या बाबतीत प्रचंड चीड आहे. कारण गेल्या अडीच वर्षापूर्वी ज्या वेळेला महायुतीची सत्ता या महाराष्ट्रामध्ये आली, ती ज्या पद्धतीने आली ते महाराष्ट्रातल्या जनतेला आणि या सिंधुदुर्गातल्या सुद्धा जनतेला ते रुचलेलं नाही आहे. पन्नास खोके एकदम ओके आपल्याला सगळं माहिती आहे, तर ते आजही लोक विसरलेले नाही आहे. त्यामुळे महाविकास आघाडीची सत्ता शंभर टक्के या महाराष्ट्रामध्ये येणार आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा त्या तिन्ही जागा आहेत, त्या तिन्ही जागा महाविकास आघाडी मोठ्या फरकाने जिंकणार अशा प्रकारची परिस्थिती आहे. सावंतवाडी मतदारसंघाचा विचार करायचा झाला तर सावंतवाडी मतदारसंघामध्ये गेल्या पंधरा वर्षामध्ये काय विकास झाला असं जर आपण विचार केला तर मूलभूत सुविधा सुद्धा या सावंतवाडी मतदारसंघामध्ये लोकांना मिळालेल्या नाही. आरोग्याचा प्रश्न असेल, शिक्षणाचा प्रश्न असेल आणि रोजगाराचा प्रश्न असेल तर या तिन्ही तिन्ही बाबतीमध्ये हा मतदारसंघ म्हणण्यापेक्षा जिल्हाच खूप मागे आहे. आरोग्य व्यवस्था तर व्हेंटिलेटरवर आहे. हल्ली आपल्याला माहिती असेल पत्रकारांना, आंबोलीच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये लाईट नाही म्हणून एका महिलेची प्रसूती बॅटरीच्या उजेडात करावी लागली. पण तिथे आम्ही विकास केला विकास केला म्हणणाऱ्यांना त्याचं काही सोयर सुतक नाही. कारण बॅटरीच्या उजेडात एखाद्या महिलेची प्रसूती करावं लागणं हे अगदी जिल्ह्याला लांछनास्पद आहे. तर अशा प्रकारचा विकास हजारो कोटीची उड्डाणं सांगितली जातात, एवढा हजार कोटीचा निधी आम्ही आणला म्हणून, पण तो हजार कोटीचा निधी लोकांना माहिती नाही त्या हजार कोटीच्या निधीमधून या कुठे विकास झाला. पत्रकारांना कुठे माहीत असेल त्या हजारो कोटी रुपये कुठे गेले. एवढे पैसे येऊन जर ह्या मतदारसंघाचा विकास झाला असता तर रोजगाराच्या संधी निर्माण झाल्या असता, चांगल्या प्रकारचं शिक्षण मिळालं असतं, आरोग्याच्या सुविधा चांगल्या झाल्या असत्या. आता आरोग्याच्या सुविधांसाठी प्रत्येक वेळेला कुठचाही पेशंट गेल्यानंतर प्राथमिक उपचार करून त्याला बांबोळीला पाठवलं जातं किंवा कोल्हापूरला पाठवलं जातं. तर ही परिस्थिती बदलली पाहिजे की नाही? ही कित्येक वर्ष हीच परिस्थिती आहे. विकास ही निरंतर प्रक्रिया असते. पूर्वी काँग्रेस पक्षाच्या सरकारच्या काळामध्ये, आता आपण म्हणणार की बरीच वर्ष काँग्रेसची सत्ता होती, काँग्रेसच्या सत्तेमध्ये बऱ्याच गोष्टी शून्यापासून सुरुवात करण्यात आली होती. या जिल्ह्यामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र जी झालेली आहे ती काँग्रेस सरकारच्याच काळात झालेली आहे. ही उपजिल्हा रुग्णालय असू दे किंवा ग्रामीण रुग्णालय असू दे, ही सगळी काँग्रेसच्याच काळामध्ये झालेली आहे. आपल्याला माहित असेल प्राथमिक आरोग्य केंद्राचं जाळं आरोग्यमंत्री भाईसाहेब सावंत होते त्यावेळेला हे विणलं गेलं पूर्ण महाराष्ट्रामध्ये, तसं सिंधुदुर्गमध्ये झालं. पण त्याच्यानंतर त्याला पुढे नेण्याचं काम पुढे जे लोकप्रतिनिधी येतात त्यांनी करायला पाहिजे, ते कुठे होताना दिसत नाही.
त्याच्यानंतर शिक्षणाचा प्रश्न, या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे शिक्षण मंत्री असताना या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या प्राथमिक शाळांमध्ये शिक्षक नाही. जो काही एक तुघलकी निर्णय घेतला गेला की बाहेरचे शिक्षक जे काही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये होते त्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामधल्या शिक्षकांना आपापल्या जिल्ह्यामध्ये बदली दिली गेली. त्यामुळे शेकडो शिक्षक आपल्या जिल्ह्यातून बाहेर गेले आणि त्या जागा रिक्त झाल्या. त्या रिक्त झालेल्या जागा भरण्याचं कोणतंही नियोजन शिक्षण खात्याकडे नव्हतं. त्यामुळे बऱ्याच शाळा आजही शिक विना शिक्षकी आहेत. आता एका बाजूला शाळांमध्ये शिक्षक नाही, दुसऱ्या बाजूला डीएड बेरोजगार उपोषण करतायत, आंदोलन करतायत की आम्हाला नोकरी द्या म्हणून. म्हणजे जे शिक्षक शिकवण्यासाठी लायक आहेत, योग्य आहेत, ती पदवी त्यांच्याकडे आहे, अशांना रोजगार मिळत नाहीये, ते रोजगारासाठी आंदोलन करतायत आणि दुसऱ्या बाजूला शाळांमध्ये शिक्षक नाही. मग ही परिस्थिती, हा जो गोंधळ चालू आहे तो गोंधळ कुठेतरी मिटला पाहिजे होता. कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने शिक्षकांना नोकरीवर घेण्याचं जी आर काढला गेला आणि त्या पहिला जी आर काढला गेला तो रिटायर झालेल्या शिक्षकांना, जे आज रिटायर झालेले आजच्या परिस्थितीत शिक्षक आहेत त्यांना पेन्शन मिळते. म्हणजे पेन्शन मिळून पोट भरलेले लोकांना पुन्हा एकदा कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने तुम्हाला अजून पैसे देतो, तुम्ही अजून काम करा. आणि जे उपाशी आहेत, ज्यांचं करिअरच घडलं नाही, ज्यांनी काहीतरी खस्ता खाऊन आई वडिलांचे पैसे खर्च करून ती डीएडची पदवी मिळवली, त्यांना नोकऱ्या नाहीत, ते रिकामी असतात. आता एक निर्णय घेतला गेला हल्लीच की कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने डीएड बेरोजगारांना नोकरी दिली जाईल, अकरा महिन्याचा करार दिला. त्यामधल्या अटी ज्या घातल्या गेल्या त्या अटी अशा आहेत की ती त्या बेरोजगारांना नोकरीच मिळू नये, ते म्हणजे ती संधीच मिळू नये अशा प्रकारची व्यवस्था त्याच्यात करण्यात आली आहे. त्याच्यामधलं एक अट मी तुम्हाला सांगतो, ज्या ग्रामपंचायत मध्ये शाळा असेल, प्राथमिक शाळा असेल आणि दहा पटसंख्याच्या आतमधली शाळा असेल तिथे तो कॉन्ट्रॅक्ट शिक्षक घेता येईल, पण तो त्या ग्रामपंचायत हद्दीतलाच पाहिजे. आता ज्या ठिकाणी शिक्षकाची गरज असेल, दहा पटसंख्येची शाळा असेल आणि त्याच ग्रामपंचायतीमध्ये डीएड शिक्षक उपलब्ध असेल, असं क्वचितच होऊ शकतं. मग हे बाबा तालुक्याचा तरी, तालुक्यामधला कोणताही उमेदवार असेल तर त्याला ती संधी दिली जाईल अशा प्रकारचा निर्णय घेतला पाहिजे होता. पण अशा प्रकारचा गोंधळ करून म्हणजे आम्हाला तर असं वाटतंय की जाणून बुजून त्या तरुणांना रोजगार मिळू नये म्हणून हे नियम केले जातात की काय, अशा पद्धतीचं गोंधळ. कारण मी हे जास्त शिक्षणावर का बोलतोय, कारण ह्या या आपल्या मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी आमदार शिक्षण मंत्री आहेत, त्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या तरी तरुणांचा प्रश्न सोडवला पाहिजे होता, तो सुद्धा सुटताना कुठे दिसत नाही. आज अनेक प्रकारचे उद्योग आणण्याचे वल्गना इथे झाल्या, पण उद्योग आले का? आडळी एम I D C कधीपासून आहे, एक तरी उद्योग तिथे आलाय का? फक्त आम्ही येणार, हे येणार, ते येणार, ते येणार असंच गेली कित्येक वर्ष ऐकत आहोत. आज शंभर दोनशे लोकांना शाश्वत रोजगार मिळेल असं या मतदारसंघामध्ये काय आहे का? आज आपली हजारो मुलं गोव्यामध्ये रोजगारासाठी जातात.
तुटपुंजा पगार त्यांना मिळतो, चांगला पगार मिळत नाही, पण नाईलाजाने त्या तरुणांना गोव्यामध्ये जावं लागतं. रोजचा त्यांचा जीवघेणा प्रकार असतो, जीवघेणा प्रवास असतो. तो तो जीवघेणा प्रवास करून ही तरुण मुलं आपली युवक युवती गोव्यामध्ये नोकरीला जातात. हे अपयश कोणाचं आहे? तर या गोष्टीच्या मूलभूत ज्या आहेत त्याच झालेल्या नाही आहेत. तर ते होण्यासाठी बदल झाला पाहिजे. म्हणून आतापर्यंत आम्ही ज्यांना संधी दिली त्यांच्याकडून काही झालं नाही, त्यामुळे आपल्याला जर बदल घडवायचा असेल तर नवीन नाना संधी दिली पाहिजे. त्यासाठी आमचे जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत राजन तेली यांना एकदा संधी द्या आणि आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून जो काही रखडलेला विकास या मतदारसंघाचा आहे तो करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू आणि त्याच्यामध्ये यशस्वी होऊ.
निकष आहे त्या निकषात बसणारे आहे का?
हंड्रेड पर्सेंट मी ज्या ठिकाणी कॉलेज आम्ही बांधलेलं आहे, म्हणून एक माझं वाक्य सांगतो तुम्हाला.
आणि ती ती जागा तुम्ही कशी देणार, फुकट देणार की त्याचे पैसे मिळणार? कारण हा वाद पैशावरनं रखडलेला आहे जमिनीत.
ऐकून नाही, हा वाद आमचा पैसे नको, फुकट नको, काय नको, काय ते अग्रीमेंट असणार, बरोबर आहे ना. आमच्या संस्था असणार, ते काय संस्थेला, संस्था ही जी असते ती कधी तुम्हाला सांगतो, संस्था ही पैसे मिळवण्यासाठीच असते ती संस्था.
गव्हर्नमेंटचीच आहे.
आमचा ट्रस्ट आहे, त्यामुळे पैशाचा प्रश्न येत नाही त्या ठिकाणी. आमच्या कॉलेजमध्ये आता तुम्हाला सांगतोय, एक सांगतोय तुम्हाला, शॉकिंग न्यूज. मी आता काल दोन दिवसापूर्वी स्टडी केला, म्हणलं की आमच्या या साध्या कॉलेजमध्ये अध्यक्ष किती ऑपरेशन झाले गुप्ताने केली, छोटी मोठी किती केली असतील? More than fifty thousand. Fifty thousand आमच्याकडे ऑपरेशन छोटी गुप्त करता येतात, पेशंट येत आहे, म्हणजे हार्टचं सुद्धा आम्ही करू शकतो, कळलं की? आमच्याकडे डॉक्टर आहेत, पण आमच्याकडे काय इक्विपमेंट्स पाहिजे, इक्विपमेंट आमच्याकडे नाही आहे. पण पन्नास हजार ऑपरेशन आमच्या हॉस्पिटलमध्ये झाली, तर किती रुपयामध्ये? तीन हजार, चार हजार, पाच मध्ये. ज्या ऑपरेशनची कॉस्ट एक लाख रुपये असेल, दोन लाख रुपये असेल, बरोबर होतात ना, ती ऑपरेशन आमच्याकडे जस्ट, कारण आम्ही पैसाच घेऊ शकत नाहीये. नॉर्म्स आहेत आम्हाला. तुम्ही मला नावे तुम्ही रेट लावा, नाही आम्ही घेऊ शकत, कारण आम्हाला दररोजचा day to day report charity कमिशनला कळवायचं असतं. डे टू डे संध्याकाळी सहा वाजल्यानंतर कळवायचं असतो, आणि आम्ही जर इन्फॉर्म नाही केलं तर आमच्यावर कारवाई होणार. त्या हायकोर्टने लीलावतीमध्ये जो मोठा भ्रष्टाचार झाला हजारो कोटी, आठवतोय तुम्हाला ना? बघा, तुम्हाला तुम्हाला सांगतो, मी घेतल्यानंतर सांगतो, मी स्टडी केलेला आहे. लीलावतीमध्ये हजारो कोटीचा जे हे भ्रष्टाचार झाला, त्या ठिकाणी हायकोर्टने एक पॅनल निर्माण केलेलं आहे आणि त्याच्या डिरेक्शन प्रमाणे हिंदुस्थानातले महाराष्ट्रातले जेवढी ट्रस्ट आहे ना त्याला ते डायरेक्शन देतात, तुम्ही किती पैसे घेतले, आणि तो इन्फॉर्म त्यांना चॅरिटी कमिशन आहे, तो इन्फॉर्म देतात हायकोर्ट. अशा प्रकारची प्रोव्हिजन, तेवढं आपण डीप जाऊया नको. निवडणुकीच्या तुम्हाला सांगतो का, माझं एक म्हणणं आहे, निवडणुकीत का तुम्ही आम्ही कोणाला मतदान करा किंवा काय हे छोटे मतदान करत असता, बरोबर आहे ना. आज समजा महाराष्ट्राचा जर विचार केला तर दोनच सरकार येणार आहेत, बरोबर आहे, आयदर आघाडीत येणार, युती सरकार येणार. माझं एक असं म्हणणं आहे, कळलं की नाही, मी तुम्हाला एक गोष्ट जर सांगेन ना, सांगू शकत नाही तुम्हाला, प्रायव्हेट कधी सांगेन नाही, नाही सांगतो तुम्हाला, समजा महाराष्ट्र हादरून जाईल, काय होईल, महाराष्ट्र हादरून जाईल. ह्या पंधरा दिवसात ज्या घटना ज्या घडलेल्या आहे महाराष्ट्रातल्या, कळलं की नाही, त्याच्यात नाही म्हटलं तरी काही अंश आमचा असतो. भ्रष्टाचाराने कसं पोखरलेलं आहे हे तुम्हाला कल्पना असू शकणार नाही. कोणा मोठा भ्रष्टाचार सांगत नाही ते आज मी ओपन करत नाही. परंतु बघा ना, ज्याच्यावर ज्याच्यावर मला सांगा त्यांची ती तिघांची आहे, बरोबर आहे.
पुढचं आहे जवळ
त्याच्यात दुसरा पक्ष आहे, पवार साहेबांचा पक्ष आहे, म्हणजे तुझ्या अजितदादांचा पक्ष आहे, बरोबर आहे ना. काय पोझिशन आहे मला सांगा. बहात्तर हजार कोटीला ज्याने गड्डा घातलेला आहे हे कोणाचं म्हणणं आहे? आमचं म्हणणं नाही आहे, देशाच्या पंतप्रधानांनी सांगितलेलं आहे. ही जो गोष्ट बरोबर त्याच्या मुखातलं त्याचं वाक्य आहे, ह्याला जेलमध्ये टाकलं पाहिजे, इन्क्वायरी केली पाहिजे, त्याच्यावर ईडी लावला पाहिजे. हायकोर्टात मॅटर पेंडिंग होत्या, पण एका रात्री ते मुख्यमंत्री होणार किंवा त्या सपोर्ट केल्याबद्दल सगळ्या केसेस मागे घेतल्या. हो, ज्याला तुम्ही गुन्हेगाराला मदत केली तो सुद्धा गुन्हेगारच असतो. काही मला सांगा, कुठलं ते सरकार येणारच आहे हो, प्रश्नच नाही आहे. पण आमचं जे सरकार जे आता आज आहे, कळलं की नाही, मी तुम्हाला सांगतोय, काही असो, आमच्या या भागात जो उभा राहिला जो कॅन्डिडेट आहे, कळलं की नाही, तो राजन तेली, राजन तेली वगैरे आहे, कळलं की नाही? आम्ही त्याला त्याच्या दृष्टीने प्रचार करतो, त्याचा प्रश्न नाही. आणि आम्हाला पूर्णपणे कळलं आहे जिल्ह्यातल्या आमच्या, बघा तुम्हाला एक चमत्कार घडेल, जिल्ह्यातल्या तिन्ही सीटी ज्या आमच्या ज्या आहेत त्या आघाडी सरकारच्या येतील, त्याच्याबद्दल मला खात्री आहे. आणि परत तुम्हाला सांगतोय, तुम्ही पत्रकार बंधूंनो, कळलं, माझ्याबरोबर पाच मिनिटासाठी यावं त्या ठिकाणी आणि बघावं. मग तुमच्यासमोर दिलीप नार्वेकर काय बोलतोय, हे स्ट्रक्चर सुद्धा डोळे, हे स्ट्रक्चरचे काय ते तुमच्या डोळ्यासमोर उभं राहील. म्हणजे आपण एकत्र बसणारी माणसं आहोत ना. Thank you.
अजून एक मगाशी एक विषय राहिला.
केलं ते द्यायला तयार आहात.
येस, मी द्यायला तयार आहे आता, नो डाऊट.
म्हणजे केसरकरांना हे तुमचं आव्हान आहे.
माझा आवाज आहे त्या ठिकाणी सुरू करा काम. आणि आता कसं म्हणतोय, स्ट्रक्चर माझं सुरू केलं आहे मी, तुम्ही आता जाऊन बघू शकता. आता जवळजवळ चाळीस लाखाचं मी इन्स्टिट्यूशनचे पैसे न घेता, मी नाव सांगत नाही त्या व्यक्तीने, कळलं की चांगली माणसं आहे त्यांनी दिलेले आहे ते, हे घाला, कळलं की नाही. त्या माणसाने मला स्लॅबला तू स्लॅब घालून देऊ, आमच्याकडे पैसे देऊ नका, कळलं की नाही. आणि तुम्ही घालून द्या. आणि स्ट्रक्चर आता तुम्ही माझ्याबरोबर या, तुम्ही एक पाच मिनिटं माझ्यासाठी वेळ करता, आपण सर्व जवळ पहा आणि त्याची पब्लिसिटी तुम्ही द्या. आणि हे त्यांनी, हे माझं चॅलेंज आहे, हे तुम्हाला आज भविष्यात उपयोगी पडणार आहे. No need to go to Goa. हे स्ट्रक्चर हे रेडी आहे, तुम्हाला खणायला नको, काही नको आहे.
ठीक.
आणि हे माझं स्ट्रक्चर नगरपालिकेने मान्य केलेलं आहे आणि सेंट्रल काउन्सिल ऑफ इंडियाने मान्य केलेलं आहे, हे तुम्हाला सांगतोय. आयुष डिपार्टमेंटने मान्य केलेलं स्ट्रक्चर आहे.
पण साहेब, तुम्ही जे म्हणताय ना ती.